संग्रामपूर तालुक्यातील मुलांचा राज्यस्तरीय विजय, बुलढाणा जिल्ह्याला द्वितीय क्रमांक. खामगाव येथे महाराष्ट्र राज्य आट्यापाट्या महामंडळाच्या वतीने भरवण्यात आलेल्या राज्यस्तरीय सब ज्युनियर आट्यापाट्या अजिंक्यपद स्पर्धेत बुलढाणा जिल्ह्याने ऐतिहासिक कामगिरी करत द्वितीय क्रमांक पटकावला. या विजयात संग्रामपूर तालुक्यातील खेळाडूंनी मोलाची भूमिका बजावली आहे. संघाचे नेतृत्व कॅप्टन सोहम सावतकार यांनी तर व्हाईस कॅप्टन रणजीत ठाकरे यांनी भक्कम साथ दिली केले. संघातील सोहम इंगळे, विरेन मोहे, विश्वजीत मारोडे, भावेश चांडक, रुद्र बोबडे, सोहम धुर्डे आणि सोहम ढोकणे या खेळाडूंनी उत्कृष्ट कौशल्य दाखवत प्रतिस्पर्ध्यांना दमदार आव्हान दिले. या यशामध्ये परीक्षकांचा वाटा विशेष महत्त्वाचा ठरला. डॉ. गजानन पैकट, वैभव देशमुख, देवानंद ढगे, अनिकेत टाकसाळ, मयूर ढगे आणि प्रदीप डाखोकार यांच्या मार्गदर्शनाखाली खेळाडूंनी शिस्त व जिद्द व सहभावनेच्या जोरावर पराक्रम गाजवला. हा द्वितीय क्रमांक केवळ संग्रामपूर तालुक्यापुरता मर्यादित नसून संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यासाठी अभिमानाचा क्षण ठरला आहे.